आधी मला घर नाव करून दे, तुझं बँकेचे सगळं पैसे देतो आणि पुन्हा तुला गाडी पाहिजे ना गाडी देतो नंतर तू.
हाय असं राहू द्या, हाय असं राहू द्या, गाडी बी द्यायला नको, पैसे बी द्यायला नको.
अगं नाव केल्याशिवाय आपल्याला कर्ज मिळत नाही पुढं.
आणि नकोच कर्जच काढा आणि रोजगाराला जाऊ.
मग कोणाला लढलंय? कोणाचं घोडं नडलंय?
बघा सारखं दोन खोल्या मोठ्याला तरी बी अजून अडीच लाख.
अग तुला आई तुला आयत दिलंय ती बाग, आयत दिलंय ती बाग.
ए ए
हा नखरा करू नको तशी, नखरा करू नको.
तुला पैसे पाहिजे ना, तुला पैसे पाहिजे ना, पैसे तुम्ही सारखे ती व्यवस्थित करू.
हा मग हा ती पैसे कुठं व्यवस्थित करायचं आहे?
अरे माझा अरे एका व्यवस्थित केला पैसे मिळते.
आधी पैसे द्यायचं रे मला. आ आधी पैसे द्यायचं. हा
अरे अरे एखादं समान केलं का तुला किती?
नाही ना रेखा समान जोपर्यंत माझा रुपयाला रुपया तू देत नाही.
मला या दोन खोल्या
तुला लाज वाटली का इथे किचन मध्ये शिरायला? बायकोन घर बांधताना किती ढासळलं.
अरे मी किती कष्ट केले, मी तुमच्या दोघांना ऐकून नाही कामाला.
हा माग मागचं जाऊन जरा उकरून बघ, आठव जरा मागचं.
ए मला काय सांगू नको, नाव करून दे.
थोबाड घेऊन आलाच माझ्यापाशी मोठं इथं.
ए म्हणजे अजिबात त्याला मत घ्यायची नाव ना
ए ना देऊ मसर मला, मस्तर मला ज्या वेळेस मला मसर पाहिजे त्यावेळेस मी तुला तुला असं घरात कोंडून धपका देऊन मसर घेणार ना.
ए तुझ्यात मसरा काही हिंमत नाही म्हणून घरात बसली काय.
ए माझ्यात नसली राखाय तर मी ऐकून टाकीन, माझा तू नाद करू नको.
चल इकाट की मला, चल बोल आता.
आईची अगं तुला लाज वाटते का? आईची संपत्ती म्हणते शर्त कशी केलीस ग? मग आता तुला आई आठवायला लागली का?
ए तुला मसरवत नाही, तुला मसरव, ए तुला मसरवत नाही.
आता तुला आई आठवायला लागली का? शर्ट विकताना कुठे गेलतीस का? शर्ट विकताना कुठं?
ए
मित्रांनो बघा तुम्हाला सांगतो, आज बघा ही केलं बघा, ही अशी स्टिकर लावून पॅकिंग चालू आहे ती. अजून तेवढ्याला पॅकिंग करायचं आहे आणि द्यायचं आहे. जा घरात कशाला आहे माझ्या इथं?
ए अरे तुझं पॅकिंग करणं तर पेटव.
तू घरात कशाला आलाय सांग? तू घरात कशाला आलाय?
आता तुला मला मला का ती आधी थोरल्या भावाचा आधी ऐकून घ्यायचं.
हा तू घरात नाही नाही या. काय करतो तू? घरात तू काय कर्तव्य पार पाडले?
आता दोन
तू थोर नाही पण तू तू कर्तव्य काय पार पाडले?
माणसाने दोन खोल्या मला वाटून दिली द्या, पडे पडेल दोन खोल्या हा आणि आता ही दोन दिली द्या.
मग मी काय? हा मला मान्य नाही त्या. हा
आता खोल्या वाटून दिली सरकारनं माझ्या नावावर करून ती घर.
लाज की जरा, मला मान्य नाही त्या.
मग तसं मला काय सांगू नको आता.
हा मला मान्य नाही त्या.
आता
तू घरात बाहेर हो.
आता दोन खोल्या दोन खोल्याची नोंद माझ्या नावावर कर आणि हे दोन खोल्याची नोंद तुझ्या नावावर करतो.
हा नाही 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 मला मान्य नाही. तू कष्ट केला माझ्या घरात पैसे द्यायचे आधी.
अरे मग मोकळ्या घरात राहून काय करू, माझ्या नावावर करून दे की.
तू घरात पैसे दे तवर तुझ्या नावावर, नाहीतर मी ग्रामपंचायतला जाऊन सांगितले तसं.
बर आता सांग घरात पैसे सांग मला, मला एकदा पैसे तर तुझं कळू किती आहे सांग.
नऊ लाख टोटल घराला खर्च आलाय, त्यातला निम्मा साडेचार लाख रुपये तो द्यायचा, विषय संपला.
अरे बापरे, मग तू निम्मे मला खोल्या वाटून दिले की अरे हे क्षेत्रफळ जास्त आहे, त्याचं क्षेत्रफळ कमी आहे.
मग दिले का दोन खोले तुला ना? मग काय करू? मग
मग ह्यातलं नऊ लाख आहे म्हणतो तर साडेचार तर मी त्यातलं अडीच लाख देतो, कारण माझ्या खोल्या बारकी आहे त्या.
कुठलं तसं नाही चालत.
ती तुझ्या खोल्या मोठ्या, ही केवढा मोठा हॉल आहे तुझ्या.
हा मग मोठा उभं का झालं?
मग ती पडेल खोली मोठी लाट आहे, हे जे मागे तुझं उतरलेलं पत्र आहे.
हा असू दे असू दे मग मग तुला किती मधली खोली किचन राहू दे मला.
मग मी तिसरी मी तिसरी शंभर
तुला ती जुनी खोली घे, ती मोठी आहे ना ती जुनी तुला खोली घे, माझी मला किचन राहू दे.
ती मला मालकाने एका शेजारी मला दिली, एका शेजारी.
कोण मग मग शेजन दिले तर शेजनी राहायचं आणि साडेचार लाख रुपये द्यायचं.
आबा मग अडीच लाख रुपये देतो ना आणि बर हा बर साडेचार लाख रुपये आहे तुझं, तर अडीच लाख रुपये आता देतो मी आणि आजी वरच राहिले पैसे इथं ही नाव केल्यानंतर देतो तू बघ, आणि पुन्हा नावा झाल्यानंतर देतो झटपट तुझी.
नाही नाही अडीच नाही, साडेचार लाख रुपये द्यायचं, नावावर करून देत नाही. हा हा नाही नाही अडीच किती देणार?
आता अडीच लाख देतो आणि नाव झाल्यानंतर राहिलेलं पैसे सगळं देऊन टाकणार.
हा हा नाही नाही विश्वास गेला पानिपतच्या युद्धात.
विश्वास व्हायला माझ्यावर झटपट तुझी.
हा नाही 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 ए बाबा, तुझ्या विश्वास ठेवलेला नाही.
आणि काय काय कागदपत्र लागतील ते कागदपत्र काय काय तिथून बघ चौकशी चल चला आपण दोघं बी जाऊ.
आज आजपर्यंत आज आजपर्यंत तू मला लुबाडलं.
ए बाबा ए
तुझी बायको म्हणते काय गबाळ दाबलं, कशाचं गबाळ? तुला किती पगार होता रे? हा
त्या बायकोला मी सांगतो काय ती तसलं काय नाही.
असलं असलं खेळ्या माझ्या पैसे करू नको, निघ घरातलं बाहेर.
ए बाबा
तू घरात तुझं मला ऐकून घ्यायला घरातलं बाहेर निघ.
बाबा
येऊ शकत नको.
अरे काय उघड
बोंबल तुला घरावर नाव आहे वीर,
माझी मला बी होती, तुझी तुला बी होती.
तुला देतच नाही. मला वाटण्यास पास काय त्या
माझी मला बी काय तर स्कीम बिम काढायची,
स्कीमा स्कीमा घेत तुझी स्कीमा तुला हाय त्या.
मला काय तर रोजगार निर्मिती करायची.
रोजगार द्यायला तुझ्याकडे बस, मला काय करायचं आहे?
तसं कसं काय सत्सरीला
दरवाजा आपटू नको ना, बाहेर आला का ठोकाच टाकीन
दोघं बी जाऊ, दोघांची संमती लागतीये
तुला. दरवाजा आपटू नको म्हणतोय.
आणि दोघांची संमती लागते सर.
दोघाची संमती नाही काय नाही. मी माझा पैसा दिल्याशिवाय तुला नावा करून देत नाही काय.
तुझा आधार कार्ड, पॅन कार्ड आणि घेऊन चल तिकडे, आपण
तुला बोंबललो तुला बोंबललो मग सांगले नाही का दरवाजा काय काय सातबारा काढतोय तुला तो?
अरे मी सातबारा काढतो की
हा कशा सातबारा?
ना नोंद करून किती पाहिजे घराची नाही माझ्या दोन खडे, तुझे दोन खडे सेपरेट सेपरेट.
नाही, अजिबात नाही, अजिबात येत नाही.
माझ्या माझ्या नाव सेपरेट, तू तुझ्या नाव सेपरेट, दोघांची संमती घेऊन ओके करून टाकू.
मला पैसे आधी दे.
पैसे देतो की मग देतो की मग झालं की माझं नाव करून टाकू.
हा दे, माझ्या पैसे ठेवायचे. हा दे ठेवायला. नाही दे की पैसे दाखव घे, का त्याच्या नावाचा फसवायचाच मला.
ए कसं फसवतो तुम्ही?
हा पैसे द्या दे मला, पैसे द्या दे.
चार माणसात केली की फसवतो, फसवत नाही.
हा नाही नाही पैसे दे तू मला.
हा बघ नाव केलं ना माझ्या,
माझ्या अंगाला सुद्धा हात लावायची तुझी लायकी नाही.
मी बँकेचं कर्ज काढणार तुला आता सांगतो.
हा तू कर्ज काढ.
हा माझे माझे घर नोंदवून देईन आणि माझ्या हिशोब मी कर्ज काढतो आणि त्यातनं तुला जेवढं कर्ज निघाले तेवढं तुझं सगळं फेडून टाकतो.
हा नाही नाही मी मी कर्ज साहेब मला पैसे आधी द्यायचं.
काय नाही टेन्शन, ए टेन्शन नाही, पैसे पडले ना.
नाही नाही मला पैसे द्यायचे. मस्तर सुद्धा माझी हलवू नको.
अबा तू नाव नाही करून दिलं तर तुला मसर वाटून देणार नाही.
तू कसं देत नाही बघतो की मी.
हा तू मला तू मला खाट्यात घालतोय.
तू तू मार खाणार माझा, मग तू माझा नाद करू नको.
मसर तू देत नसतो, माझं नाव करू
हा तुला ते सोकला की वीर बोलवून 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 माणसाचं असं फसती वीर माणसं लागला सांगायला गोड बोलिया.
तुला सरळ सांगितलं गोडीत का? हा नाव करून कागदपत्र काढून संमतीपत्र देऊन
हा बायकोला कान भरला असेल आता नाव करून खोल्या घ्या म्हणून.
आज नाव केल्याशिवाय बँक करत देत नाही ना, मग तुझं पैसे फेडा की ना बघ, तुझं पैसे फेडू कशा मी
तू तुझ्या मला अडीच लाख रुपये दे, तुला तुला सांगतो.
देतो की मग. बघ मला चार लाख बँक कर्ज देते, त्यातनं तुला मी सगळे पैसे देतो.
नाही नाही मला अडीच लाख रुपये दे आणि माझी गाडी नावा करून दे तेवढी. चल देतोय गाडी, माझी गाडी नावा करते की.
कोणाची?
हा
अरे मी देत नसतो साहेब, आधी माझं हे करून दे.
मग मग माझं तर काय नडलंय?
ए माझं घर सगळं करून द्या
अरे मग माझं तर काय नडलंय?
आधीच माझं घर प्रोसेस प्रोसेस पुरी केली सुरुवातीला बँकेने.
राहू दे. तुला दोन तुला दोन घरात दोन लाख रुपये सूट देतो, पण मला गाडीच माझ्या माझ्या नावा करून दे.
आधी मला घर नाव करून दे, तुझं बँकेचे सगळं पैसे देतो आणि पुन्हा तुला गाडी पाहिजे ना गाडी देतो नंतर तू.
हाय, हाय असं राहू द्या, हाय असं राहू द्या. गाडी बी द्यायला नको, पैसे बी द्यायला नको.
अगं नाव केल्याशिवाय आपल्याला कर्ज मिळत नाही पुढं.
आणि नकोच कर्जच काढायला म्हणून रोजगाराला जाऊ.
मग कोणाला लढलंय? कोणाचं गोड नडलंय?
बघा, स्वार्थ. दोन खोल्या मोठ्याला, तरी बी अजून अडीच लाख.
अग तुला
गाडी बी नावावर.
ए
तुला आयत दिलंय ती बाग, आयत दिलंय ती बाग.
ए
हा नखरा करू नको तशी, नखरा करू नको.
तुला पैसे पाहिजे ना, तुला पैसे पाहिजे ना, पैसे तुम्ही सारखे ती व्यवस्थित करू.
हा मग हा दे पैसे. कुठं व्यवस्थित करायचं आहे?
अरे माझा ऐक, अरे एका व्यवस्थित तुला पैसे मिळते.
आधी पैसे द्यायचे रे मला. हा आधी पैसे द्यायचं.
नाही, नाही, पैसे खजिना दिलाय.
हा
अरे अरे एखादं समान केलं का तुला किती?
नाही ना रेखा समान जोपर्यंत माझा रुपयाला रुपया तू देत नाही.
मला या दोन खोल्या
तुला लाज वाटली का इथे किचन मध्ये शिरायला? बायकोन घर बांधताना किती ढासळलं.
अरे मी किती कष्ट केले, मी तुमच्या दोघांना ऐकलं नाही का मला?
हा माग मागचं जाऊन जरा उकरून बघ, आठव जरा मागचं.
ए मला काय सांगू नको, नाव करून दे.
थोबाड घेऊन आलाच माझ्यापाशी मोठं इथं.
ए म्हणजे अजिबात त्याला मत घ्यायची नाव ना राहू दे.
ए ना देऊ मस्तर मला, मस्तर मला ज्या वेळेस मला मस्तर पाहिजे त्यावेळेस मी तुला तुला असं घरात कोंडून धपका देऊन मस्तर घेणार ना.
ए तुझ्यात मसरा काही हिंमत नाही म्हणून घरात बसली काय?
ए माझ्यात नसली राखाय तर मी ऐकून टाकीन, माझा तू नाद करू नको.
चल इकात की मला, चल बोल आता.
आईची अगं तुला लाज वाटते का? आईची संपत्ती म्हणते शर्त कशी केलीस ग? मग आता तुला आई आठवायला लागली का?
ए तुला मसर होत नाही, तुला मसर ए तुला मसर होत नाही.
आता तुला आई आठवायला लागली का? शर्ट विकताना कुठं गेलतीस का? शर्ट विकताना कुठं गेलतीस?
ए मसर तुला होत नाही ती मसर मला इकात ती इकात मसर मला देतो मग.
हा हा नाही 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 तू पैसे दे की, दे पैसे.
चल मला इकात मसर एका मसर एक नाही, सगळ्या मसरा तुला एक लाख देतो.
हा दे लाख, एक लाख रुपये एका मशीन दे. हा सगळ्या माझं सोकलाय जागे बोंबल ठो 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 असं लबा लबा बोंबल. तुझ्यात लय नखरा चालला या, तुला अजिबात देत नाही.
मला तुझं काय नाव करून.
मला मला तुझ्या सर्व वायफट बोलायचा काय संबंध नाही. मी तुला मेला तरी देत नाही नावा करून. माझं काय नडलं या स्वार्थ सत्यच काय इथं देत नाही ना देऊ दे. हा या.